नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. त्याचबरोबर Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा हा असह्य झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ह्या उन्हामध्ये आपल्या सगळ्या जीवाची तगमग होते आणि उन्हातून बाहेर आल्यानंतर आपण आपल्या घरात गेलो किंवा कुठेतरी आपण थांबलो आणि त्या ठिकाणी माठातलं थंड पाणी मिळालं तर आपला जीव शांत होतो. त्याचप्रकारे अशा ह्या उन्हाळ्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला जंगलामध्ये देखील सर्व सजीवांना, वनस्पती आणि प्राण्यांना देखील ह्या जास्त उष्णतेचा फटका बसत असतो आणि त्यामुळे पाण्याचा पुरवठा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण अनेक ठिकाणी उन्हाळ्यामध्ये नदी नाले आटलेले असतात, त्यामुळे आपण चिमण्यांना आपल्या घराच्या तिथे अन्न आणि काही पाणी पण ठेवतो. मोठ्या मोठ्या जंगलामध्ये फॉरेस्ट ऑफिसर देखील टँकरनं पाणी आणून त्या ठिकाणी आर्टिफिशियल तलाव करतात आणि त्या ठिकाणी ते टँकरद्वारे पाणी साठवलं जातं आणि त्यानंतर त्या ठिकाणच्या प्राण्यांना तिथे पाण्याची सोय केली जाते. अशा पद्धतीनं ह्या उन्हाळ्यामध्ये, असह्य उन्हाळ्यामध्ये पाण्याची सोय करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु आपल्या द्राक्षामध्ये देखील एप्रिल असो किंवा ऑक्टोबर असो, ह्या दोन्ही छाटण्यांमध्ये पाणी नियोजन हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात उन्हाळ्यामधील पाणी नियोजन देखील अतिशय काळजीपूर्वक करणं अतिशय अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या बागेला पाणी नियोजन हे कोणकोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे हे जर आपण एकदा लक्षात घेतलं तर त्यानुसार आपल्याला पाणी नियोजन करणं अतिशय सोपं जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जमीन कशी आहे, माझी जमीन हलकी आहे, मध्यम आहे की भारी भक्कम काळी कसदार जमीन आहे, त्यानुसार आपल्या जमिनीची पाण्याची गरज देखील वेगवेगळी असते. त्याचबरोबर पिकाची वाढीची अवस्था कोणती आहे, माझं पीक छाटणीला आलं आहे, माझ्या पिकाचं कॅनोपी मॅनेजमेंटमध्ये आहे की माझ्या बागाची हार्वेस्टिंग चालू आहे, त्यानुसार वेगवेगळ्या स्टेजमध्ये पाण्याची गरज देखील वेगवेगळी असते. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा वॉटर टँक काढून पाणी नियोजन आपण करतो, त्यामुळे वॉटर टँक कसा आहे हे देखील आपल्याला माहीत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. वॉटर टँकविषयीचा फॉर्म्युला आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पल्स इरिगेशनबद्दल सांगणार आहे. तर आपल्या जमिनीचा वॉटर टँक हा देखील महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर वाढलेलं तापमान आणि वाऱ्याचा वेग हा देखील अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. जिथं जास्त वारं वाहतं त्या ठिकाणी पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये इव्हॅपोरेशन, बाष्पीभवन हे वेगानं होत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करून, ह्या सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन आपल्याला आपल्या बागेमधलं पाणी नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वसाधारणपणे आणि ढोबळमानाने आपण काळ्या कसदार जमिनीमध्ये 10 ते 15 दिवसांनी साधारणतः 8 ते 10 तासाचं इरिगेशन शेड्युलिंग करत असतो. तर मध्यम जमिनीमध्ये आपण साधारणतः 10 दिवसांनी साधारणतः 6 ते 7 तासाचं इरिगेशन शेड्युलिंग करत असतो.
तर हलक्या जमिनीमध्ये आपण 4-5 दिवसाला 3-4 तास अशा पद्धतीचं ढोबळ मानानं आपण शेड्युलिंग करत असतो. याच्यामध्ये तुम्ही वॉटर टँक, जमिनीचा प्रकार यानुसार आपला बदल करावा लागणार आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की एकदा शेड्यूल फिक्स झालं की आपल्याला परत मध्ये ड्रीप चालू करायची नाही किंवा कुठलंही काही बघायचं नाही आहे. माझ्या जमिनीचा वॉटर टँक किंवा इतर गोष्टी कॅल्क्युलेट करून माझी जमिनीत 10 दिवसांनी मला 10 तास पाणी द्यायचं आहे, तर तेच तेच आणि तेच तेच आपल्या डोक्यात असतं. परंतु मात्र अशा ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपलं इरिगेशन शेड्यूलमध्ये काही क्रांतिकारक बदल करावा लागणार आहेत. आणि हे क्रांतिकारक बदल कसं करायचं हे मागच्या आठवड्यात आलेल्या प्रोफेसर ड्रॅगोमोर सरांनी अतिशय बारकाईनं, अतिशय पोटतिडकीनं द्राक्ष बागायतदार संघाच्या तळेगाव फार्मवरती बरेच बागायतदार होते, त्या सर्वांना सांगितलंय आणि त्यांचीच जी माहिती होती ती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, जेव्हा खड्डा खोदला त्यावेळेस इरिगेशन शेड्यूल त्या ठिकाणी साधारणतः 10 दिवसांनी 8 तासाचं इरिगेशन शेड्यूल होतं. पण जेव्हा खड्डा खोदला त्यावेळेस बघितलं की वरच्या थऱ्यामध्ये वरच्या 1 ते 30 सेंटीमीटरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी मुळी होती, परंतु त्या ठिकाणी खूपच कोरडेपणा होता. त्या ठिकाणची जमिनीला पाणी पाहिजे होतं, परंतु ते तिथं पाणी दिलेलं नव्हतं, कारण शेड्यूल अजून 4 दिवसांनी पुढं होतं. त्याच्यानंतर खालच्या 30 ते 60-70 सेंटीमीटरमध्ये ओलावा हा मध्यम होता, मुळांची संख्या देखील मध्यम होती आणि त्या ठिकाणी देखील पाण्याची थोडीशी गरज ही लवकर होती. त्याच्यानंतर 70-80 सेंटीमीटरच्या खाली म्हणजे 3 फुटाच्या खाली त्या ठिकाणी मात्र पूर्ण वॉटरलॉक कंडिशन तयार होती, म्हणजे तिथे पूर्णपणे पाणी जास्त प्रमाणामध्ये साचलेलं होतं, गाळ तयार होता आणि त्या ठिकाणी मुळी चांगल्या प्रकारे अजिबात दिसत नव्हती. आता ह्या तिन्ही लेअरमध्ये वरचा 30 सेंटीमीटरचा थर, त्याच्या खालचा 30 ते 60 सेंटीमीटरचा थर आणि त्याच्या खालचा परत 70 ते 80 सेंटीमीटरच्या खाली त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मुळांची संख्या होती किंवा रूट झोन होता. त्यामध्ये ऑक्सिजन लेवल वरच्या थरामध्ये त्या मातीचा वास घेऊन बघितला असता त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे वास तिथे येत होता, कारण त्या ठिकाणी बॅक्टेरियाची ॲक्टिव्हिटी म्हणजे आपल्या जमिनीला पिकाला लागणारे आवश्यक असे बॅक्टेरियाची संख्या तिथे मोठ्या प्रमाणामध्ये होती, ऑक्सिजन तिथे मोठ्या प्रमाणामध्ये होता, त्यामुळे तिथे अतिशय चांगल्या प्रकारचा मातीचा वास येत होता. त्याचबरोबर त्या ठिकाणची मुळी जेव्हा आपण वरचा लेअर तिला कट करून बघतो तर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मुळी दिसत होती, म्हणजेच त्या ठिकाणी व्हाईट लेअर दिसत होतं. मधल्या 30 ते 70 सेंटीमीटरमध्ये मुळांची संख्या कमी होते आणि त्या ठिकाणच्या मातीचा वास घेतला असता त्या ठिकाणी वरच्या थरापेक्षा ह्या ठिकाणी बॅक्टेरिया ॲक्टिव्हिटी कमी होती, ऑक्सिजन थोडा कमी होता, त्यामुळे मातीचा वास देखील थोडा कमी होता.
सगळ्यात खालच्या 70 सेंटीमीटरच्या खाली मात्र जेव्हा माती काढली त्यावेळेस तिथं माती पूर्णपणे संपृक्त होती. त्या ठिकाणी अजिबात एक थेंबसुद्धा मातीमध्ये पाणी जायला चान्स नव्हता. त्या ठिकाणी अजिबात मातीचा वास येत नव्हता. त्या ठिकाणी मुळांची संख्या अजिबात नव्हती आणि ज्या ठिकाणची एखादी आधी मुळी होती ती तिथे काळी पडलेली होती किंवा लाल पडलेली होती, म्हणजे तिथे मुळांना ऑक्सिजन न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी मुळ्या सडण्याच्या मार्गावर होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीनं तुमच्या बागेमध्ये देखील खड्डा करून तुम्ही बघू शकता खरंच आपल्याला पाण्याची गरज किती आहे किती नाही. तर अशा पद्धतीनं आपण बऱ्याच वेळेस सेन्सर लावतो किंवा आपण इरिगेशन शेड्युलिंग करतो, वॉटर टँक काढतो, आपला फॉर्म्युला हा 100% बरोबर असतो, परंतु ॲक्च्युअल जमिनीमध्ये बघितल्यानंतर त्या ठिकाणी पीक हे पाणी मागत असतं. आणि त्यामुळेच मागच्या महिन्यामध्ये, मागच्या पंधरवड्यामध्ये जेव्हा आम्ही बऱ्याच ठिकाणी बागांना व्हिजिट केली एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून हार्वेस्टिंगसाठी जेव्हा प्लॉट बघायला गेलो त्यावेळेस बऱ्यापैकी पानांना पाणी पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी पानं पिवळी, हलकीशी पिवळी पडलेली होती. द्राक्ष बघितले असता त्या ठिकाणी थोडं दबदब द्राक्ष होते, कारण त्या ठिकाणी आम्ही इरिगेशन शेड्यूल 8 ते 10 दिवसांनीच करतो आणि मध्ये पाणी देत नाही. त्यामुळे प्रचंड कॅनोपी असताना, प्रचंड प्रमाणात 8-10 टनाचा लोड असताना, 12 टनाचा लोड असताना आपल्या ठिकाणी ती जमीन, ते झाड पाणी मागतंय, परंतु आपण आपल्या शेड्यूलवरती जर ठाम राहिलो आणि पाणी दिलं नाही तर त्या ठिकाणचा एक हलकासा शॉक पाण्याचा आपल्या पिकाला बसत असतो. त्यामुळे अशी कंडिशन मी स्वतः बघितली आहे अनेक बागांमध्ये. त्यामुळे माल दबदब होतो, माल नरम होतो. अगदी रूटस्टॉकवरचा माल आहे, थॉम्सनचा माल आहे किंवा सुधाकरचा माल आहे, ज्या ठिकाणी साईज चांगली आहे पण शुगरमध्ये गडबड झाली अशा इरिगेशन फॉल्टी इरिगेशनमुळे असं म्हटलं तर वावगं ठरणार. असे प्लॉट मी स्वतः ऑब्झर्व केलेले आहेत. तसेच मित्रांनो, आपण इरिगेशन शेड्यूलवरती ठाम राहिलो, आपलं मशीन सेन्सर देखील बरोबर बोलत असतं, परंतु वरच्या लेअरमध्ये सेन्सर आपला साधारणतः 1 फूट खाली असतं, परंतु वरच्या लेअरची मुळी तहानलेली असते आणि ह्या तहानलेल्या मुळीमध्ये पाण्याची प्रचंड गरज असते. प्रचंड प्रमाणात 38-40 टेम्परेचर असतं, मोठ्या प्रमाणात कॅनोपी असते, साखरेचं फॉर्मेशन त्या ठिकाणी स्टार्चचं फॉर्मेशन शुगरमध्ये होण्याचं असतं. शुगर फॉर्मेशनसाठी प्रचंड एनर्जी आपल्याला आणि ताकद स्टोरेज आपल्याला झाडामधून घडाकडे वळवायचं असतं आणि त्याच ठिकाणी पाण्याचा हलकासा शॉक बसून त्या ठिकाणी शुगर फॉर्मेशन विस्कळीत होतं किंवा बऱ्याच ठिकाणी ओव्हर राईप अशी समस्या मागच्या 2-3 वर्षामध्ये दिसायला लागली आहे. ही ओव्हर राईपची समस्या असेल किंवा सुधाकर ह्या व्हरायटीमध्ये हलकाशी क्रॅक, म्हणजे कुठे आर्द्रता नाही, कुठेही पाऊस नाही, भयंकर ऊन आहे बाहेर 38, 35, 40 डिग्री टेम्परेचरचं, परंतु वरच्या थरामध्ये पाणीच नसल्यामुळे, पाण्याची प्रचंड गरज असल्यामुळे त्या ठिकाणी हलक्याशी हेअर क्रॅक, सिच्युएशन नसताना, पावसाळी अवस्था नसताना, सिच्युएशन नसताना काही ठिकाणी आढळून आले, तर हे इरिगेशन मॅनेजमेंट अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच मुद्द्याकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो की प्रोफेसर ड्रॅगोमर सरांनी सांगितलं की तुम्ही जो फॉर्म्युला कॅल्क्युलेट करता, वॉटर टँक कॅल्क्युलेट करता, तुमचा जो पाणी येण्याचा जो फॉर्म्युला आहे, शेड्यूल आहे, अगदी अगदी बरोबर आहे. परंतु ह्या 10 दिवसाच्या दरम्यान किंवा 8 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला PULSE Irrigation करणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही 10 दिवसांनी 10 तास पाणी देत असाल तर त्या मधल्या पिरियडमध्ये तुम्हाला साधारणतः 3-3 तासाचे 2 इरिगेशन देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पाणी म्हणजे आज 10 तास पाणी दिल्यानंतर परत 4-5 दिवसांनी 3 तास पाणी, परत 4-5 दिवसांनी 3 तास पाणी आणि परत 4-5 दिवसांनी 3 तास पाणी आणि त्याच्यानंतर परत 6 दिवसांनी 8 तास पाणी, असं 10 3 3 10 किंवा 10 3 3 3 10 किंवा 10 तास 3 तास पुन्हा 10 तास. तर अशा पद्धतीचं शेड्यूलमध्ये आपल्याला पिकाची अवस्था पाहून पीक आपल्याशी बोललं पाहिजे, पिकाची गरज काय आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. आणि बागायतदार अतिशय हुशार आहे, बागायतदार नेहमी आपल्या द्राक्ष बागेतच असतो. तर हे PULSE Irrigation अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. याचबरोबर त्यांनी एक मुद्दा सांगितला की तुम्ही एकाच वेळेस 10 तास पाणी दिल्यानंतर त्याचा वेग सिस्टीम डिस्चार्ज जर जास्त असेल तर ते पाणी हॉरिझॉन्टली न पसरता ते पाणी सरळ सरळ खाली जात राहतं. विशेषतः मुरमाड किंवा मध्यम हलक्या जमिनीमध्ये पाणी सरळ खाली जातं. हॉरिझॉन्टल पाणी पसरलं पाहिजे, जास्तीत जास्त मुळीला पसरलं पाहिजे. क्ले सॉईलमध्ये देखील पाणी थोड्या प्रमाणात हॉरिझॉन्टली नक्कीच पसरतं, परंतु चांगल्या प्रकारे पाणी नियोजन, इरिगेशन मॅनेजमेंट करण्यासाठी PULSE Irrigation म्हणजे तुम्हाला जर 10 तास पाणी द्यायचं आहे तर तुम्ही एक काम करा, तुम्ही आधी 2 तास पाणी देऊन घ्या, त्याच्यानंतर 2 तासाचं गॅप द्या, त्याच्यानंतर पुन्हा 2 तास पाणी द्या, पुन्हा 2 तास गॅप द्या, पुन्हा 2 तास पाणी द्या, पुन्हा 2 तासाचा गॅप द्या आणि पुन्हा 2 ते 3 तास पाणी द्या. तर असं गॅप खाली इरिगेशन दिल्यामुळे तुम्हाला तुमचं पाणी जास्त प्रमाणात हॉरिझॉन्टली पसरेल, जास्तीत जास्त रूट झोनला पसरेल. आणि त्यासाठी एकतर अशा पद्धतीचं स्टॉप अँड गो इरिगेशन तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही त्याच्याबरोबर डिटर्जंट किंवा सोपचा वापर केल्यानंतर त्या पाण्याचा सरफेस टेन्शन कमी होऊन पाण्याचा ड्रॉपलेट किंवा पार्टिकल साईज कमी होऊन ते पाणी हॉरिझॉन्टली सहज पसरेल. जर तुम्ही डिटर्जंट किंवा सोप दिले नाही तर त्याचा पाण्याचं पार्टिकल जड असल्यामुळे ते पाणी शक्यतो खाली ग्रॅव्हिटीनं जास्त जोरात जाईल आणि त्यामुळे त्याचं हॉरिझॉन्टली ते पसरणार नाही. तर इरिगेशन मॅनेजमेंट करताना तुम्हाला एकतर pulse irrigation, stop and go, stop and go अशा पद्धतीने तुम्ही 10 तास इरिगेशन कंप्लीट करा, जेणेकरून आणि त्याचबरोबर हॉरिझॉन्टली पाणी पसरण्यासाठी तुम्हाला डिटर्जंट किंवा सोपचा वापर त्यांनी करायला लावला आहे. हलक्या जमिनीमध्ये मात्र तुम्हाला कंपल्सरी सोप स्टिकर म्हणूया आपण त्याला, स्टिकरचा वापर केल्यानंतर पाणी हॉरिझॉन्टली पसरायला तुम्हाला मदत होणार आहे. हलक्या जमिनीमध्ये तुम्हाला कंपल्सरी स्टिकरचा वापर करायचा आहे. तर क्ले सॉईलमध्ये, काळ्या कसदार जमिनीमध्ये तुम्हाला स्टॉप अँड गो पद्धतीने पल्स इरिगेशनचा वापर करायचा आहे. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा प्रोफेसर ड्रॅगमोर सरांनी सांगितला आणि आपणाशी ठावे जे जे आपण शिकावे. आम्ही पण फार काही हुशार नाही आहे, आम्ही पण मधुमक्खीप्रमाणे कुठे कुठे काही नॉलेज मिळेल ते आणून ते तुमच्यापर्यंत सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता, ही पल्स इरिगेशन किंवा डिटर्जंटचा वापर किंवा सोपचा वापर करून इरिगेशन कार्यक्षमता कशी वाढवायची, कसं वापरायचं आणि हे एप्रिल छाटणीमध्ये, खरड छाटणीमध्ये हे अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला की तुम्ही जेव्हा स्टॉप अँड गो अशा पद्धतीनं किंवा पल्स इरिगेशन देता, 2 तास पाणी दिलं, 2 तास थांबले, परत 2 तास पाणी दिलं, तर ह्या दरम्यान त्या ठिकाणी पोर स्पेसमध्ये जास्त ऑक्सिजन तिथे एंट्री होतो आणि नंतर पुन्हा पाणी दिल्यानंतर तो ऑक्सिजन परत खालच्या मुळांपर्यंत आपण जाऊन जातो, जेणेकरून ऑक्सिजनचा पुरवठा फक्त पाण्याबरोबर ज्या पद्धतीनं आपल्याला अन्न पाणी लागतं त्याच पद्धतीनं आपला ऑक्सिजन पण लागतो, त्याच पद्धतीने वनस्पतींना, मुळांना देखील हा ऑक्सिजन लागत असतो आणि त्यामुळे ह्या पल्स इरिगेशनमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा चांगला होतो. ज्या पद्धतीनं आपण सँडविच आणि चीज सँडविच आपल्या सगळ्यांना आवडतं, त्या पद्धतीनं हा ऑक्सिजन म्हणजे चीज आहे, म्हणजे सँडविच चीज, सँडविच चीज, त्याच पद्धतीनं पाणी ऑक्सिजन, पाणी ऑक्सिजन, पाणी ऑक्सिजन, अशा पद्धतीनं ऑक्सिजनचा पुरवठा देखील आपल्या रूट झोनला कार्यक्षम करण्यासाठी हे पल्स इरिगेशन अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. अतिशय चांगला धडा आम्हाला ड्रॅगमोर सरांनी शिकवला आहे, त्यांचे आभार, बायर टीमचं देखील आभार, MRD बस चे अध्यक्ष कैलास काका, बाळासाहेबजी गडाख आणि बबनरावजी भालेराव आणि त्यांचे सर्व संचालक मंडळाचे देखील आभार की ह्या प्रोग्रामसाठी त्यांनी शेतकऱ्यांना इन्व्हाइट केलं. ड्रॅगमोर सरांना अतिशय पोटतिडकीनं, अतिशय हंबली, कुठेही अतिशय विनम्रपणे त्यांनी हे नॉलेज पोटतिडकीनं आमच्या शेतकरी बांधवांना दिलं. त्यांचे देखील खूप खूप आभार. बाहेरचे मोहिते सर आणि त्यांची संपूर्ण टीमचे देखील आभार.
Soil have close to 50% of humidity. It's a little bit enough water, too much water. The plant same the same pressure that I am doing to get the water. If I do that and make a hole, the roots couldn't go through. Roots? Roots couldn't go through because it's too much water.
त्याच्या थ्रू जाणार नाही.
आणि नक्कीच आपण आपल्या इरिगेशन शेड्यूलमध्ये तुम्ही सर्व ह्या पद्धतीचे काही चेंजेस करून ह्या वर्षी खरड छाटणीमध्ये परफेक्ट पाणी नियोजन करतील. मित्रांनो, याच्यात मला कुठलीही शंका नाही. मित्रांनो, तुम्ही अद्याप Grape Master app download केलं असेल तर तुम्ही आजच ॲप डाउनलोड करून घ्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतील त्या सॉल्व्ह करण्याचा Grape Master ॲपच्या माध्यमातून नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.